हॅलो, नमस्कार. शेअर मार्केटच्या बाराखडीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की 5 मिनिटांमध्ये 500 स्टॉक आपण कसे शोधू शकतो. त्यासाठी आपण यायचं आहे NSE India. गुगलवरती टाईप करायचं NSE India. NSE India जर आपण टाकलं तर ही साईड ओपन होते NSE इंडियाची. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर सगळ्यात पहिलं आपल्याला कळतं Nifty 50, Nifty next 50, Nifty midcap, Nifty bank, Nifty financial, म्हणजे जे इंडेक्स आहेत ते सुद्धा आपल्याला दिसतात. त्या इंडेक्स नंतर जर आपण बघितलं तर आपल्याला इथे बघा स्टॉक दिसत आहेत, टॉप 5 स्टॉक म्हणजे निफ्टी 50. आता ह्या निफ्टी 50च्या 50 मधल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये सगळ्यात पहिले 5 ज्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम जास्त आहे ते आपल्याला इथे दिसणार. हे आहे टॉप गेनर, ज्याच्यामध्ये आहे व्हॉल्यूम. तर ज्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम जास्त आहे ते स्टॉक आपल्याला मिळतात. त्यानंतर खाली येतात टॉप लुजर, म्हणजे हे स्टॉक आहेत ते सेलिंगला आहे, म्हणजे ह्या सेलिंगचा व्हॉल्यूम आहे. मग इथे आपण जर बघितलं तर इथे आपल्याला अशा प्रकारे स्टॉक शोधू शकतो. आता इथे आपल्याला 5 स्टॉक दिसत आहेत निफ्टी 50 मधले, म्हणजे 5 गेनर वरती आहेत, Shriram finance, Cipla, Divi's lab, Bharti Airtel, Apollo hospital. आणि खाली जे आहे ते सेलिंगवाले स्टॉक आहेत. इथे व्ह्यू ऑल दिसतंय, या व्ह्यू ऑलवरती मी क्लिक करतो. आता ह्या व्ह्यू ऑलवरती क्लिक केलं तर आपली अशी साईड ओपन झालेली आहे NSE इंडियाची. आता इथे जर आपण बघितलं निफ्टी 50, म्हणजे निफ्टी 50च्या ज्या 50 कंपन्या आहेत त्या 50 कंपन्यांचे स्टॉक, त्याच्यात व्हॉल्यूम किती आहे हे सर्व आपल्याला याच्यामध्ये दाखवलं जातं. मग आपण या निफ्टी 50मधल्या 50 कंपन्या झाल्या. त्यानंतर येतं निफ्टी नेक्स्ट 50. आता याच्यातल्या 50 कंपन्या आल्या. आता याच्यात जर बघितलं तर टाटा पॉवर, काल टाटा पॉवरमध्ये व्हॉल्यूम चांगला होता, त्याच्यामुळे बघा 432, 430 ओपन झाला, 432ला लो होता 430, हाय गेला 446. Vedanta limited, Jindal steel, Chola finance, अशा प्रकारे ह्याच्यातल्या 50 कंपन्या. त्यानंतर मिडकॅप 50, म्हणजे या मिडकॅपमधल्या 50 कंपन्या. आता याच्यात जर आपण बघितलं तर Bharat Forge open low same होता, स्टॉक हायला गेला. मासिस एम्फासिस ओपन लो सेम होता, स्टॉक हायला गेला. Ashok Leyland open low same होता, शेअर हायला गेला. म्हणजे याच्यातल्या 50 कंपन्या, 150 कंपन्या झाल्या. त्याच्यानंतर याच्यातल्या 100 कंपन्या. काल जर बघितलं तर पेटीएममध्ये सुद्धा ओपन लो सेम होता, 459, 459, हाय गेला 509. Bharat Forge open low same होता, हाय गेला 1694. Mphasis open low same, Ashok Leyland, PEL, म्हणजे त्या 150 आणि या 100, 250 कंपन्या झाल्या. त्यानंतर स्मॉल कॅप 150, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 260, 310, हाय गेला 310. पेटीएम, GICRE याच्यात सुद्धा व्हॉल्यूम चांगला होता. सोलार इंडस्ट्रीज याच्यात सुद्धा व्हॉल्यूम चांगला होता, 10,200 10,200. हा स्टॉक जर आपण बघितला सोलार इंडस्ट्रीजचा तर त्याचा ओपन लो सेम आहे 10,200 10,200 आणि हाय गेला 1100. म्हणजे साधारण जर इथे आपण बघितला तर 1200 पॉईंटने हा स्टॉक वाढलेला आहे सोलार इंडस्ट्रीज. त्याच्यानंतर भारत फोर्ज आहे, हा सुद्धा चांगला वाढलेला आहे 90 पॉईंटने. त्यानंतर पुढे निफ्टी मिड कॅप 150 नंतर येतं निफ्टी स्मॉल कॅप 50. ह्याच्यात जर बघितलं ARENM म्हणजे Amara Raja battery, MGL, 5 star, Zen star जो आपण इंट्राडेमध्ये दिलेला होता झेन स्टार तो वाढलेला आहे. त्यानंतर Nifty small cap 250, network 18, MGL, HSCL आणि मग याच्यामध्ये येतात निफ्टी स्मॉल कॅप 250. त्यानंतर आहे निफ्टी मिड स्मॉल कॅप 400. म्हणजे जर इथे आपण बघितलं हे 50, हे 50, 100, हे 50, 150, हे 100, 250, हे 150, 400 झाले, हे 50, 450, हे 100, 500 आणि हे 750. म्हणजे असे आपण सगळे स्टॉक याच्यामध्ये शोधू शकतो. फक्त आपल्याला याच्यात ॲनालिसिस करावं लागतं की कोणत्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम आहे. जर तुम्हाला चांगल्या स्टॉकमध्ये जर व्हॉल्यूम पाहिजे असेल तर आपल्याला निफ्टी 50च्या 50 कंपन्या शोधणं गरजेचं आहे. आपण सकाळी जे कॉल देतो ते ह्याच लेवलप्रमाणे स्टॉक देतो, ह्याच्यात व्हॉल्यूम आहे. फक्त तो व्हॉल्यूम दिल्यानंतर तो स्टॉक, आता भारती एअरटेल बघा, इथे मला आता व्हॉल्यूमवाला स्टॉक मिळालेला आहे भारती एअरटेल, की भारती एअरटेल स्टॉकमध्ये व्हॉल्यूम आहे. मग आता मी माझ्या भारती एअरटेलचा स्टॉक आहे तो माझ्या वॉच लिस्टमध्ये लावलेला आहे आणि आज जर त्याच्यामध्ये वन डेमध्ये बघितलं तर आज व्हॉल्यूम खूप आहे. मग आपण याच्यामध्ये वन डे वीकली असं आपण लावून त्याच्यामध्ये टार्गेट काढलं जातं. आणि जर इथे बघितलं तर भारती एअरटेलच्या स्टॉकमध्ये बघा, सगळ्यात पहिला वन डेमध्ये व्हॉल्यूम चांगला होता. वन डेमध्ये चांगला व्हॉल्यूम असल्यामुळे आज तो जर बघितला तर 1449 पासून 1515, म्हणजे इंट्राडेमध्ये आज त्याने 50 आणि 65-70 पॉईंटची मुवमेंट दिलेली आहे. तर हे अशा प्रकारे आपण NSEच्या वेबसाईटवरून आपण रोज स्टॉक शोधू शकतो. सकाळी तुम्ही 9:15 वाजता कधीही चेक करा, तर याच्यामध्ये आपल्याला चांगले स्टॉक मिळतात. फक्त ते स्टॉक शोधून, व्हॉल्यूमवाले स्टॉक शोधून त्याचं टार्गेट आपल्याला काढता येणं गरजेचं आहे. तर सध्या आपण हा स्टडीसाठी तुम्हाला आपण देत आहे. तर या प्रकारे तुम्ही स्टडी करून ज्या निफ्टी 50च्या 50 कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही स्टॉक ॲनालिसिस स्वतः करू शकता. तर असाच तुम्ही अभ्यास करण्यासाठी आमच्या शेअर मार्केटची बाराखडी टेलिग्राम चॅनल, यूट्यूब चॅनल याच्यावरती जॉईन राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.